केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा ठरला, या दोन तारखा महत्वाच्या. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आजच्या मोठ्या बातमीत महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा ठरला असून येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आयोगाची टीम राज्यात दाखल होणार आहे. या दौऱ्यात आयोग राज्यातील निवडणुकीसंबंधी स्थितीचा आढावा घेणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा निश्चित होण्याची प्रतीक्षा सर्वच राजकीय पक्षांना लागलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून जोरदार तयारी सुरू आहे, तर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान तिसरी आघाडी देखील जोरात तयारी करते. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या दौऱ्यामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मेगा बैठका होणार आहेत. मुंबईत होणाऱ्या या बैठकीत राज्यातील निवडणुकीसंबंधित महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या बैठकीनंतर महाराष्ट्रातील निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. तर आता प्रश्न असा आहे की या बैठकीत नेमकं काय ठरणार आहे? राज्यातील निवडणुकीचं वेळापत्रक कधी जाहीर होईल? या बैठकीनंतर महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा कोणती असेल हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर या दोन तारखा महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाच्या आहेत. आगामी काळात या दौऱ्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तारखांबाबत ठोस निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.